आदरणीय लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ गणपतरावजी आबा देशमुख यांचा पारंपरिक असणारा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये आमचे जे उपोषणाला बसणारे आमचे मोरके आणि सहकारी आदरणीय प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके सर यांचासुद्धा हा मतदारसंघ आणि तालुका आम्ही नक्कीच मराठवाड्यातून या मतदारसंघामध्ये एक आगळं वेगळं आपल्या हलगीच्या तालावर आमचं स्वागत केलं, त्याबद्दल मी येथील ओबीसी बांधवांचं एक आभार व्यक्त करील. आणि हा दौरा आणि हा संवाद दौरा येणाऱ्या काळात मराठवाड्यासह पूर्ण महाराष्ट्रात आम्ही लोकांच्या आग्रहास्तव सुरू ठेवणार आहोत आणि सर्व ओबीसी बांधवांशी संवाद साधणार आहोत.
हाके सरांना.
खरं तर मराठवाड्याच्या भूमीमध्ये अभूतपूर्व अशा आंदोलनाला यश मिळालं. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्ही पहिल्यांदा आपल्या ऊर्जास्थळांना म्हणजे सावित्रीमाईंच्या जन्मगावी नायगावला, त्याचबरोबर नरवीराजा उमाजी नायकांच्या जन्मगावी भिवडीला आणि मल्हारराव होळकरांच्या जन्मगावी होळमुरुमला आम्ही गेलेलो होतो. तिथंही उत्स्फूर्त पुणे आणि सातारा जिल्ह्यातल्या लोकांनी स्वागत केलं. आज आम्ही सोलापूर जिल्ह्यातल्या आमच्या मूळ गावी माझे सहकारी नवनाथाबा वाघमारे आणि आम्ही आज सांगोला शहरामध्ये आलेलो आहोत.
आमचं म्हणणं एकच आहे या मायबाप सरकारकडं की आमचं ओबीसी, VJNT, SBCचं आरक्षण टिकलं पाहिजे. आमच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागला नाही पाहिजे आणि आमच्या 18 पगड जातीचं, 12 बलुतेदार अलुतेदार मंडळींचं हे आरक्षण सामाजिक न्यायाचं, सामाजिक मागासलेपणाचं हे आरक्षण आहे. सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश या महाराष्ट्रात निघाला नाही पाहिजे, कारण सगळ्या सोयऱ्याचा जर अध्यादेश निघाला तर फक्त भटक्या विमुक्त जाती जमाती किंवा ओबीसीच्या आरक्षणाला बाधा पोचणार नाही, तर SC आणि ST आमच्या दलित बांधवांचं, आदिवासी बांधवांचं सुद्धा आरक्षण संपणार आहे. तेव्हा बेकायदेशीररित्या किंवा घटनाविरोधी कृत्य या लोकनियुक्त सरकारनं करू नये. अन्यथा आम्ही जर सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश आणला तर आम्ही मुंबईकडे जाऊ. महाराष्ट्रातला ओबीसी बांधव, भटक्या विमुक्त जाती जमाती मुंबईकडे येतील आणि मुंबईमध्ये आम्ही सनदशीर मार्गानं, लोकशाहीच्या मार्गानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहूराजा यांच्या सामाजिक न्यायाच्या धोरणासाठी आम्ही संघर्ष करू आणि 18 पगड जातीची माणसं, ओबीसीची माणसं आम्ही मुंबईकडे घेऊन येऊ.
BN जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.